हाजरीली हाजरी किती? अहो अमरावतीमध्ये भाजपच्या एका खासदाराने हाजरीवर लोक आणली होते. किती? हा अनिल, म्हणजे आपला आला अनिल नाही, तिथल्या अनिलनी भाजप भाजपच्या तिथल्या अनिलनी कार्यकर्त्यांनी काय केलं, सातशे रुपये उचलले, दिले तीनशे, चारशे रुपये मलिदा खाल्ला. म्हणजे हे जे मलिदावाले आहेत ना सगळीकडे आहेत, त्यांना आपल्याला उत्तर द्यायचे. म्हणून कशी उठेल? हो तसं म्हणतात त्या अनिलची. हो. आणि पाच तारखेला मोठ्या संख्येने सभेला या आणि सात तारखेला मतदान आहे. तर तिथं मलिदा गँग म्हणते बूथ लागणार नाही, आता गावच बूथ झाल्यामुळे काय अडचण नाही, ते तुम्ही बघा. आणि सुप्रिया ताईंनी जबाबदारी काय घेतली होती की तुमचे विषय समजून घेऊन केंद्र राज्य सरकारकडे मांडायचे आणि ते मार्गी लावायचे. दादांनी जबाबदारी काय घेतली होती, अखेर राजकीय यंत्रणा आम्ही बघू, तिकीट आम्ही देऊ म्हणजे ते देतील, त्यानंतर पद आम्ही देऊ, प्रचार आम्ही करू, जे काय करायचं आम्ही करू, बाकी तिथं हस्तक्षेप करायचा नाही. आणि दादाच्या भाषेत बोलायचं झालं तर नाक खुपसायचं नाही. आम्ही कोणी नाक खुपसलं का? सुप्रियाताईंनी खुपसलं का? साहेबांनी लक्ष दिलं का? आता दादांनी काय केलं, अख्खी यंत्रणा घेऊन गेलं भाजपा बरोबर. आपल्याला कोण? आपणच. आता सुप्रियाताईंनी उद्या जाऊन आपल्याला आता एकत्रित राहून एक वेगळी सिस्टम आणि यंत्रणा तिथं उभी करावी लागेल आणि त्यासाठी एकामेकाची मदत लागेल. आणि बूथवर तेवढं लक्ष द्या, बूथची नावं आपल्याकडे येऊ द्या, पलीकडे जाऊन देऊ नका. आणि आपल्याकडे आल्यानंतर मग एक आहे, उद्या जाऊन तुम्ही कष्ट घेतले, तुम्ही पाहालात. कधी कधी काय होतं, मतदान झालं, उमेदवार जिंकला तर खांद्यावर घेणारा जो असतो ना तो दुसरंच कोणतरी असतो. जो लपून बसले, बिळात जाऊन बसलेला असतो ना तोच खांद्यावर घ्यायला येतो. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, अशी लोक जर खांद्यावर घ्यायला आली तर मला पण विचारू नका, तुम्हाला काय करायचं त्याचं तुम्हीच करा. त्यामुळे लढायचं. साहेबांना काय सांगू, गॉगल कुठे, वजन का कमी झालं आहे ना गॉगल. साहेबांना काय सांगू, निश्चिंत राहा सांगू का? दीड लाखाची लीड का? पाच तारखेला मोठी सभा होणार ना, आणि सात तारखेला मतदान होणार का? आणि कोणी तुम्हाला दाबलं, हाणलं, बोललं, काय करणार बा? मग काय अडचण नाही.
श्रावण बिरदवडे आणि बाळासाहेब लांडगे हे आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते स्वतः सदस्य आहेत, तर ते आपल्यात प्रवेश करत आहेत. त्यांचं मी मनापासून स्वागत आणि स्वाभिमानी स्वाभिमान राखण्यासाठी या लढ्यामध्ये ते सामील झाले, यासाठी मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो.
रोहित दादा तुम आगे बढ़ो. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शरद पवार, शरद पवार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शरद पवार, शरद पवार. सुप्रियाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रोहित.